चैतू मला सगळा झालाय, तो आंघोळ करून नाही आला म्हणून आज आम्हाला काही मासे भेटले नाही. मास दिवड बघा मित्रांनो केवढा आहे, मासा काही दिसत नाही, दिवड दिसते, खेकडी दिसते, सगळं दिसतंय. बघा मित्रांनो पहिला तर मासा पकडलाय हातानेच, हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश डाडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडे खतरनाक असा प्लॅन आहे, परत एकदा आपल्याला मासे मारायला जायचं आहे. म्हणजे जायचं म्हणजे आलो आहे लोकेशनवरच आलो आहे डायरेक्ट. तर तुम्हाला माहीत असेल पाचच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार की पावडर मारून कसे आम्ही मासे, पावडर टाकून कसे मासे मारतो ते. तर परत एकदा तसंच करायचं आहे. तर आपल्यासोबत नेहमीचे आहेत फक्त साहिल आणि रोहितदा मुंबईवरनं आला आहे खास मासे पकडायला. तर आता जाऊ ओलामध्ये पाणी आहे की नाही काय सगळं काय आम्हाला काय माहीत नाहीच. तर बघू मासे पण आहेत की नाही ते पण नाही माहीत, कारण की पाऊस पडते हो रोज. चला बघू आता डायरेक्ट ओलामध्ये जाऊन मासे आहेत काय, चला दाखवतो तुम्हाला. चला डायरेक्ट ओलामध्ये. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एवढी बेकार अडचण आहे ना, तर कोणी येतो की नाही, काय बैल बिल पण नाहीत वाटतं. आयला बेकार आहे बघा कसं उतरते. तर ह्यावेळेला पावडर पण जास्त, तुम्ही बघितलं असाल मागच्या ब्लॉगमध्ये आपल्याला पावडर कमी आली म्हणून ह्या वेळेला पावडर जास्त आणली. आता मासे आहेत की नाही काय माहीत नाही. हा बघा इकडे आपला वल आहे. अरे आईच होईचा अडचण आहे पूर्ण. तर मित्रांनो आलोय आता ओलामध्ये, पण विषय कसा झालाय माहिती आहे काय, आता आम्हाला इथे एक पण मासा दिसत नाही, कारण की लेट पण झालाय, दिवाळी वगैरे झाली, आता मासे नसतातच. तरी पण आम्ही ट्राय करायला आलोय, पण काय मासे काय दिसत नाही. बघू दुसरीकडे जाऊन असले तर, नाहीतर काय गप घरी जायला लागेल. बघतो तरी पण इकडं. तर मित्रांनो बघू शकता इकडे मासं काय दिसलं, चिंबोरी दिसली, चिंबोरी पण गेली ती पण, हा याला ती पण नशिबात नाही, ती पण गेली. तर मित्रांनो बघितला हॉलामध्ये तर काय मासे काय दिसले नाही, पण आता आम्ही लोकेशन चेंज करतो. मागच्या टायमाला जिथे गेलेलो ना तिकडे जाऊ आता, तिकडे खाली बघू तिकडे तरी आहेत काय. दिवड बघा मित्रांनो केवढा आहे, मासा काही दिसत नाही, दिवड दिसते, खेकडी दिसते, सगळं दिसतंय. दगड मार गेला. मित्रांनो फायनली इथं मासे दिसलेत, पण जसे पाहिजे ते तसे तर काही दिसलेत नाही, आहेत छोटे छोटे. तरी ट्राय करू आता, आलोय तर काहीतरी करायला लागेल ना, म्हणून आता एवढी पावडर आणले, काहीतरी करायला लागेल. मग आता तिथं छोटासा बांध घालू, माहीतच असेल तुम्हाला, दाखवतो परत तुम्हाला. चला खाली जातो पहिले, आहेत छोटे छोटे मासे. तर आता बघतोय कुठे लावायची नवी नेमकी नेट समजत नाही, जास्त पाणी आहे इथे, त्यामुळे आता काय प्रॉब्लेम झालाय थोडासा. आणि वरना त्यामध्ये येते पाऊस, पाऊस आला तर जाऊ माशांसोबत आम्ही पण वाहवत डायरेक्ट नदीला.
तर मित्रांनो जाली बघा आम्ही कसली खतरनाक आणले. एवढा छोटा होल आहे ना, कुठला हे पण मासा जाणार नाही त्यातना.
हे कुणाला ये का इथं?
मला वाटतं कोलबी पण जाणार नाही छोटी, एवढा छोटा होल आहे. <laughs> हा जवळजवळ हा नेट शोधायला जैनी दहा मिनिटं लावली. बोला दहा मिनिटं लावली, काहीतरी आणल चांगला, तर खूपच चांगला आणला. साप, शार्क, चैतूला शार्क दिसते इथं. मित्रांनो आपला म्हणजे सेटअप झालाय. सेटअप म्हणजे आपला थोडासा ते आपण जाळी लावतो तो झालाय. आता जाऊ डायरेक्ट वर पावडर टाकायला. रोहितदा, मी आणि कुणाल तिघ जण जातो ह्या पाण्यात ना. आईस आईस पडलं असतं हो. कुणाल मांडवकर तुम्हाला माहीतच असेल, सर्व गुण त्याच्यामध्ये आहे. अष्टपैलू खेळाडू, सर्व क्षेत्रामध्ये काय खेळायचं असू दे नाही तर काही असू दे, सगळ्यामध्ये तो हुशार आहे, म्हणून त्याला आम्ही सोबत घेऊन चाललो आहो. आणि तुम्हाला माहीतच असेल माशांचा नाद असलेला चैतू सालेकर पण आपल्या सोबत आहे. तर शंभर टक्के आज मासा, डॉल्फिन मासा भेटेल कदाचित. चला बघू. रोहित दादाला माहित आहे सगळं, त्याच्या पाठीवर आम्ही चाललो आता. तर तो जिथं नेल तिथं आम्ही जाऊ. ते पावडर कुठे आहे मगाची, आणलीस काय? तिकडेच ठेवला त्यांनी पावडरला, सांगायचं तरी काय, नशीब कोणी उचलून नाही नेली. तर आपला चुना पावडर टाकतोय इथं. आणि कुणाला त्या तिकडच्या आपण मागच्या टायमाला पकडले मासे बघा, अं, तिथे पाठवलाय, तिथे टाकायला थोडी पावडर आणि थोडीशी पावडर इकडे टाकतो. तर आता मित्रांनो इकडची झाली पावडर टाकून. आता कुणाल बघूया, कुणालला सांगितलंय का, आता बघूया कुणाल कुठं पावडर नक्की टाकतोय. इकडे कुठे गेलाय वर, बघू थांबा. इथं कुणालने टाकलंय, तर अजून वर बोलते थोडीशी वर, कुणाल बोलते थोडीशी वर टाकूया. बघू आता जाऊ कुणालच्या पाठी पाठी. आता कुणाल जिथं नेल तिथंच जायला लागेल आपल्याला, काय बोलू शकत नाही त्याला.
पाणी वाहत नाही, कमी आहे.
कुणाल बोलते पाणी वाहत नाही, पाणी कमी आहे. आणि दररोज एवढा पाऊस पडते त्याचं काय, तो पाणी जातो कुठं, जिरतो वाटतं. तर इकडे कुणाल टाकते पावडर तर राहिलेली थोडीशी. घे घे.
अरे पा
तिकडे आता परत कुणाने लोकेशन चेंज केला, बोलते पाणी वाहत नाही, आता इथं टाकतोय. त्या साईडून पण टाक, तिकडे वाहते ना त्या साईडून टाक, म्हणजे कशी खाली वाहत जाईल.
सगळे टाकू.
हम्म, टाक. कुणालने इकडे काय सगळा पांढरा पांढरा करून टाकले नाच. तर जाऊ बघू रोहितदा काय करतोय. रोहितदाने पण टाकले असं, तर बघू मासे येतात काय. येतील मासे पण कसे कमी येतील, कारण की खूप लेट झालाय आता. ह्या टायमाला तर कोण मासे मारत नाही, पण आपण आलो असाच टाइमपास म्हणून. चला बघू तरी पण ट्राय करू. काय हा बघा मित्रांनो, पहिला तर मासा पकडलाय हातानेच. हा बघा बारीक आहे तो मासे. मित्रांनो हे सगळे मासे शोधते आहेत, थोडेसे भेटले, एकदम काही जास्त नाही भेटले आतापर्यंत. हे बघा हे आम्हाला एवढेसे भेटलेत, बघू तरी पण अजून. <laughs> रोहितदा बघतोय आहे बाय. कसा विषय कसा झाला माहिती का मित्रांनो, इथं खोल आहे, याच्या आतमध्ये खूप मोठे मोठे मासे आहेत. आता कोणातरी उतरायला लागेल तर भेटतील, काय माहिती ते पण भेटतील की नाही. आणतंय रोहितदा बारीक बारीक कुठनं तरी शोधून. बाकीचं काय जालीचा बघायला लागेल, जालीजवळ किती पकडले त्यांनी. रोहितदा बोलतोय इकडे मासे उलटे पडलेत तरी यांना दिसत नाही, काय करतेत काय माहित. आता जालीजवळ काय पकडलेत की नाही काय माहित नाही, बघायला लागेल. जालीजवळ जातो आणि बघतो. हे बघा इ-, इथे बघ, इथे बघ रोहितदा, इथे मोठे आहेत बघ. हे बघ इथे उलांड आहेत मोठे, हे बघ इथं आहेत, आहेत मासे, पण कसा विषय कसा आहे, कमी आहेत आणि बारीक बारीक आहेत, ते दिसत नाही. बघा इथे पण एक मासा आहे, तुम्हाला दिसत असेल मला वाटतं.
तुम्हाला दिसणारच नाही.
हे बघा थांबा जरा एक मिनिट. साहिल पकडते इकडे मासे, जालीजवळ साहिलला ठेवलाय, मुंबईवरून आलाय म्हणून. बाकीचे तिकडे खाली बघतेत. रोहितदा काय हार मानत नाही, रोहितदा बोलते मी आज मासे खाणारच, म्हणून तो एक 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 नुसता बारकी बारक्याने बघून बघून शोधतय, त्याला आज मासे खायचेच आहेत. तर मित्रांनो मासे वगैरे पकडून झालेत आपले. हे एवढूशे माझ्याकडे मासे आहेत आणि त्याकडे थोडेसे आहेत. बघू आता बाहेर जाऊन किती आहेत एकूण एकत्र करून. वाटलं पण नव्हता एवढं कमी मासे भेटतील, तेवढे कमी भेटलं. ह्या चैतू मला सगळा झालाय, तो आंघोळ करून नाही आला म्हणून आज आम्हाला काही मासे भेटले नाही. मागच्या टायमाला आंघोळ करून आला तेव्हा खूप भेटले. आता जातो जरा बाहेर, तेव्हा तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते एकूण. चला
कारण काय सांग.
मित्रांनो, आलोय आता वर गावाच्या जवळ, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे एवढे मासे आपण पकडले, कमीच भेटले, खूपच कमी भेटले, वाटलं पण नव्हतं एवढे कमी भेटतील. पण ठीक आहे, रोहितदा खाऊ शकतो, मुंबईवरनं खास ते मासे खाण्यासाठीच तो आलाय, त्याच्यापुरती तर बस होतील. तर मित्रांनो आता आपल्या व्हिडिओचा करू एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. चला.
का असं?